नंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईतील वीर जिजामाता भोसले उद्यान बंद असल्यामुळे पर्यटनावर मोठा परिणाम झालाय. इथली बाग आणि प्राणी संग्रहालय पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं तिथे मुलं येत होती. परिणामी छोटे व्यवसाय आणि टॅक्सी चालकांचा व्यवसाय होत होता, पण आता लॉकडाऊनमुळे इकडची परिस्थिती पूर्णपणे बदलून गेली आहे.
देशात गेल्या मार्च महिन्यापासून कोरोना महामारी आली आणि त्यानंतर मात्र ह्या विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी म्हणून भारतभर लॉकडाऊन करण्यात आला होता. याचा परिणाम म्हणून पर्यटनावर सुद्धा झालेला आहे. आपल्यासोबत टॅक्सीवाले आहेत. क्या बताएंगे कि पिछले कुछ महीनों से ये बंद है, तो इसका कैसा असर हुआ अपने धंधे पे?
6 महीने से मालूम बंद है, मालूम है धंधा हो रहा ही नहीं है, पब्लिक आ रही ही नहीं है, बहुत परेशान है हम लोग। एक ही पब्लिक नहीं आ रही।
आप कहाँ रहते हैं और कितना धंधा होता था पहला?
पहले होता 1000-500 अभी मैंने 400-500 होता आखिर दिन भर मालूम है धंधा हो रहा ही नहीं, बहुत परेशानी हो गई हम लोग। मालूम गार्डन बंद होने से मालूम है क्या, गेटा पीटा बंद है, मरीन लाइन बंद है, मालूम है क्या, हाजी अली बंद है, महालक्ष्मी बंद है, सिद्धिविनायक बंद है। हम लोग परेशान है, खाने खाने वांदे हो रहे हम लोग के।
सगळ्यात जास्त परिणाम जो आहे तो टॅक्सीवाल्यावर पण झालेला पाहायला मिळतोय, कारण पर्यटक एका ठिकाणी आल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी टॅक्सीचा पर्याय शोधत होते, पर्यायाने जात होते, परंतु आज मात्र टॅक्सीवाल्यांना सुद्धा रोजच्या व्यवसायावर परिणाम झालेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट रमेश भटसह मनोज कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
आणि मुंबईतल्या या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे आता आपल्या सोबत आहेत. प्रणाली, खरं तर सगळ्याच व्यवसायांवर लॉकडाऊनचा मोठा परिणाम आपल्याला जाणवलेला दिसतो आहे. मुंबईतली काय स्थिती आहे? कारण टॅक्सी व्यवसाय असतील किंवा इतरही अनेक व्यवसाय असतील जे या पर्यटन स्थळांवर अवलंबून असतात.
अगदी खरं आहे रेणुका, मुंबईतली उद्यानं असो, मंदिरं असो किंवा इतर पर्यटन स्थळं असो, ही सगळी लॉकडाऊनच्या काळापासून अजूनही बंद आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर टुरिझम जे पर्यटन जे आहे ते पूर्णपणे बंद आहे आणि त्या पर्यटनावर अवलंबून असलेले टॅक्सी चालक असतील, तिथं खाऊ विकणारे असतील किंवा इतर छोट्या मोठ्या वस्तू विकणारे असतील, असे सगळे ज्यांचा कुठेही एक एस्टॅब्लिश असा धंदा नसतो, अशा सगळ्यांचं म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की ज्यांचं हातावरचं पोट आहे अशा सगळ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. जरी आता अनलॉकिंग सुरू झालेलं असलं, उद्योगधंदे सुरू हळूहळू होत असले, व्यवसाय हळूहळू सुरू होत असले, तरीही टुरिझम बंद असल्यामुळे ही संपूर्ण जी इंडस्ट्री आहे ज्याच्यावर अनेक हजारो कुटुंब अवलंबून आहेत ती मात्र अजूनही पूर्णपणे बंद आहे. म्हणजे गेटवेचा परिसर असो, सिद्धिविनायक मंदिर असो, महालक्ष्मी मंदिर असो, जिथे एरवी रोजही म्हणजे कुठल्या विशेष दिवसाची गरज नाही पण रोजही लाखो भाविक येतात, लाखो पर्यटक येतात, त्या ठिकाणी आता पूर्णपणे बंद असल्यामुळे कुणाचीही ये जा होत नाही. मग ते टॅक्सी चालक असो, बस वाहक असो किंवा इतर कुठले फुलं विक्रेते असो, फळ विक्रेते असो किंवा खाऊ विक्रेते असो, ह्या सगळ्यांचे व्यवसाय पूर्णपणे ठप्प झालेले आहे. मुंबईतला हा एक अतिशय महत्त्वाचा असा उद्योग होता, परंतु सध्या लॉकडाऊन जरी अनलॉक होत असलं तरीही यांच्या व्यवसायावर मात्र काहीही परिणाम झालेला नाहीये किंवा त्यांना कुठलंही नवीन उत्पन्न जे आहे ते मिळत नाहीये, कारण ही सगळी स्थळं जी आहे ती अजूनही पूर्णपणे बंद आहे. जसं मी म्हणाले की हे कुठे संघटित असे उद्योजक नाहीयेत किंवा संघटित व्यावसायिक नाहीये, त्यामुळे हा किती कोटीचं हे त्यांचं नुकसान आहे हे आता सांगणं कठीण आहे. परंतु यांची कुटुंब मात्र पूर्णपणे या व्यवसायावर अवलंबून होती. त्यांची सगळ्यांची कुटुंब आत्ताच्या घडीला मात्र उपासमार सहन करतायत असं दिसतंय.
धन्यवाद प्रणाली. आपण बघतोय की मुंबईतली प्रसिद्ध